सानेगाव ग्रामपंचायत हद्दीत यशवंत खार व सानेगाव गावामध्ये गोमास सापडले, एकच खळबळ. सात गुरांची कत्तल करून तस्कर फरार, गुन्हेगार सापडले तर ठोकून काढू, अमित घाग यांचा इशारा. गेली 6 ते 7 दिवसांपूर्वी याच यशवंत खार परिसरात गुरे चोरी करताना आरोपी पकडण्यात आल्याची घटना ताजी असतानाच आज पहाटेच्या सुमारास सात गुरांची कत्तल केल्याची घटना पुढे आली आहे. या घटनेनं परिसरात नागरिक संतप्त झाले असून गुन्हेगारांना पकडून जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये. सानेगाव व यशवंत खार परिसरात अशा घटना मागील काही वर्षात घडल्यात. जंगल परिसर असल्याने गुरे तस्कर या जागेचा आधार घेतात. वास्तविक पाहता गोहत्या कायद्यामध्ये आहे हा फार मोठा गुन्हा समजला जातो. असे असताना तस्कर हत्या करण्यात धजवतात कसे, त्यांना बळ येतं कुठून, हा चर्चेचा विषय आहे. आज पहाटे चक्क सात गुरांची कत्तल करण्यात आली. सदर सकाळी मॉर्निंग वॉकला माणसं जाताना नागरिकांना ही घटना दिसून आली. ही घटना अतिशय निंदनीय असून परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. जर हे आरोपी आम्हाला सापडले तर आम्ही त्यांना ठोकून काढू, असा इशारा भाजपचे अमित घाग यांनी दिलाय.
काल सकाळी जी घटना घडली सानेगाव यशवंतखारमध्ये अत्यंत मनाला वेदना देणारी होती. हिंदू म्हणून ज्यावेळी गोहत्या होते त्यावेळी नक्कीच सर्व सामान्य नागरिकांमध्ये एक संतापाची लाट उमटते की आपल्या गोहत्या होत आहेत आणि आपण त्याला काहीच करू शकत नाही. तिथले सतर्क नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सांगितल्यानंतर देखील पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे, कलम जे दाखल करायला पाहिजे ते कलम दाखल करताना दिसत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण या गुन्हेगारांना, ही जी हैवानी वृत्ती आहे या वृत्तीला ठेचून काढण्यासाठी त्यांच्यावर कठोरात कठोर कलम लावले पाहिजे. सकाळी पोलीस पाटील असतील, आमच्या इथले बूथ अध्यक्ष असतील, याने आम्हाला सांगितल्यानंतर त्या घटनेची माहिती आम्ही पोलीस प्रशासनाला दिल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला एवढंच सांगतो की आपण आता त्या ठिकाणी जर ही घटना आठवड्यात दोनदा होत असेल तर त्या ठिकाणी आपल्या गस्तीची गरज आहे. तिथल्या नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणी रात्री गस्त घालणारे पोलीस पहारा दिला गेला पाहिजे. माझी पोलीस प्रशासन आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण गस्त घालणारे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी पाठवले गेले पाहिजे. आणि हे जे कोण आरोपी आहेत, हे जे गुन्हेगार आहेत, जे कुठून येतात, मुंबई कुठून काय भिवंडीवरून येतात, त्यांना आमच्या पद्धतीने इशारा आहे की जर पुन्हा तुम्ही या रस्त्याला दिसलेत तर तुम्हाला फटकून काढू आणि ठोकून काढू. पोलीस अपयशी ठरत आहे असं मी म्हणणार नाही, परंतु जो कायदा आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांच्यावर जो गुन्हा दाखल करायला पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी जो गुन्हा दाखल करायला पाहिजे. आपण कोण आहोत? आज आपल्या गुराढोरांची कत्तल होत आहे आणि आपण त्यांच्यावर जर सौम्य कलम लावत असू तर हे आरोपी मोकाट सुटतात आणि पुन्हा एकदा त्यांची जी प्रवृत्ती आहे ती पुन्हा एकदा जिवंत होते आणि पुन्हा एकदा ते मोकाट अशा हत्या करायला तयार होतात.
भूमिका सरळ आहे. आम्ही सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत आहोत आणि हिंदू म्हणून आम्ही आमच्या जे गो धन आहे त्यांचं रक्षण करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आम्ही मागच्या वेळी देखील पहारा देत होतो, परंतु जर प्रशासन याला अपयशी ठरत असेल तर आम्ही त्याचा पहारा देऊ आणि ते पहारा देत असताना मात्र ही गुन्हेगार जर आम्हाला भेटले तर तिथेच त्यांना ठोकून काढू.
सानेगाव यशवंतखार. आज सकाळी 6 वाजता आमच्या सानेगावमधील काही लोक सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, तर एका गावातल्या माणसाने तिथे असं मांस वगैरे पडलेलं पाहिलं आणि त्यांनी मला लगेच फोन केला. मला फोन आल्यानंतर मी माझ्या मुलाला घेऊन मोटरसायकल घेऊन तिथे पोहोचलो आणि मी तिथे वस्तुस्थिती पाहिली की त्या ठिकाणी मांस वगैरे पडलेला होता. आणि मग मी निशांत जंगम, शिरीष मोरे, संजय मोरे, सुरेश जैन या सगळ्यांना तिथे बोलवलं फोन करून की बाबा प्रत्यक्ष असा असा प्रकार घडलेला आहे. आणि मग सगळ्यांच्या संयुक्त म्हणजे विचाराने मी पोलिसांना फोन केला. नंतर अर्ध्या तासांनी पोलीस त्या ठिकाणी आले आणि माझ्या नावाने आता खबर घेतलेली आहे. मध्ये 4 गुरं कापली गेलीत आणि सानेगावमध्ये एक गाई आणि एक बैल, एक काळ्या रंगाचा बैल आणि पांढऱ्या रंगाची गाई सानेगावच्या परिसरामध्ये आहेत आणि यशवंतखारच्या परिसरामध्ये 4 आहेत. ती स्वतः मी प्रत्यक्ष पाहिली. आणि 8 दिवसापूर्वी असा प्रकार घडला होता. जगन्नाथ ठाकूर यशवंतखार यांचा बैल भरून नेला होता आणि नागोठणे गुलमोहर हॉटेलच्या इथे त्यांना तो पकडला गेला. ती गाडीसुद्धा फोडली गेली आणि तरीसुद्धा एकच आरोपी अजूनपर्यंत पोलिसांना भेटलेला आहे. खंत वाटते.